हा.
दररोज चौदा वर्षामध्ये तीन दिवसाचा कार्यक्रम आमचा असतो. हरिपाठ, प्रवचनं असतात, काकडा आरती असते. अशा पद्धतीचा हा चौदावा वर्ष आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काल्याचं कीर्तन सुरू होतोय. दहा वीस झालेत तर सुरू होतोय.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, देवी वारा. विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम. राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम, जय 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 राम. याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, माझ्या मागे मागे, अवघे माझ्या. आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, पुरे म्हणाल जोवरी, पुरे म्हणाल.
तो वरी. पुरे म्हणाल तो वरी, पुरे म्हणाल. हळू हळू चला, हे हळू हळू चला. कोणी कोणाचे न बोला, कोणी कोणाचे न बोला, कोणाचे न बोला, कोणाचे न बोला, कोणी कोणा. आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी. पुढे म्हणाल तो बरी, पुढे म्हणाल तो बरी. तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पोटे, तेने नका भरू पोटे. आधी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पोटे. आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. भजे व्रजे कमजन समस्त टाळी टाळी वंदन स्वमस्त चित्तरंजनम सदेव नंदन सुपीच गोपमस्तकं सुनादवेणु हस्तकं अनंगदंग सागर नमामि कृष्णनादनं भजे व्रजे कमल, भजे व्रजे कमंदन, भजे व्रजे कमल. करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्देन विनिवेशयन्तं पत्राच पत्राच पुटे जयानं पादं मुकुन्दं मनसा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव.
ओ हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे तुम्ही जागेवर आहात म्हणायचं. हा? तर माठळ या गावामध्ये, सुधागड तालुक्यातील हे गाव आणि रायगड जिल्ह्यातील हे गाव, चालू असलेला हा तीन दिनीय कीर्तन महोत्सव, या उत्सवामधील सेवा या गावातील सगळ्याच माता भगिनी, सगळे पुरुष वर्ग जरी व्यवसायानिमित्त परगावी गेले असेल तरी दिवाळीला जसे लेकी माहेराला येतात तसे आवर्जून आमचे तरुण मंडळी या सोहळ्यामध्ये सहभाग घेतात, माता भगिनी घेतात. आवर्जून या कीर्तन सोहळ्याकरता, उत्सवाकरता उपस्थित राहणाऱ्या सगळ्या माता भगिनी, सगळे ज्येष्ठ नागरिक, विशेषत्वाने आमचा तरुण वर्ग, तुम्हा सर्वांच्या वतीने या आपल्या उत्सवामधील मला वाटतं ही तिसरी चौथी माझी सेवा असेल. आपल्या सर्वांना सुपरिचित आपले मार्गदर्शक गुरुवर्य हरिभक्त पारायण लक्ष्मण बाबा येरम, येरम बाबांचा सर्व परिवार आणि बाबा आणि बाबांचा असणारा भक्त समुदाय यांच्या कुशल नेतृत्वाखाली चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन महोत्सव. त्यामध्ये भगवती ज्ञानेश्वरीचं पारायण, काकड आरती जागर करणारे गान कोकिळा गाथामूर्ती हरिभक्त पारायण शंकर बाबा आंग्रे, आणि पहिल्या दिवशी आपण ज्यांची गोड सुश्राव्य अशी प्रवचन सेवा श्रवण केली ते हरिभक्त पारायण मधुकर बाबा. नंतर बाबांना साथ करणारे हरिभक्त पारायण एक जण कोणीतरी बोला, रामगड रामदादा जाधव है ना.
जाधव.
ते सगळेच बोलल्यामुळे कळत नाही ना, वयाच्या मानाने मला होतं कसं जरा. रामदादा, आपल्या शेजारी असणारे हरिभक्त पारायण भगवान माऊली. आणि हे इकडे पटापटा बोला यशवंत पाटील, त्यांच्या शेजारी सोमनाथ दादा, इकडे नाही ऐकायला जाऊ द्या. आमच्या दोन्ही बाजूचे दोन खंबीर नेतृत्व असणारे चोपदार माऊली, इकडले असणारे हे चतुष्टय चौघी असणारे गोड टाळकरी, गोड असणारे आमचे हार्मोनियम वादक. आम्हाला एक मृदंग कमी पडला नाही तर आम्ही तीन लावले असते. पांडुरंग महाराजही मागे होते. हरिभक्तपरायण आमचे पांडुरंग महाराज, नंतर गोड मृदंग वाजवणारे आणि बाबाची परंपरा निश्चित आता पुढे चालवतील हरिभक्तपरायण आमचे स्वराज महाराज. नंतर गोड मृदंग वादक महाराष्ट्रातील नामांकित असणारे बेलुकर महाराज यांच्याकडे मृदंगाचं अध्ययन करा करणारे हरिभक्तपरायण आमचे योगेश्वर महाराज. आणि आवर्जून गोड शिव व्याख्याते आहेत, गोड कीर्तनकार आहेत. अनेक महाराष्ट्राचा समाज ज्यांनी जवळून जोडलेला आहे, आपल्याला माहिती नसेल पण खूप मोठी व्यक्ती हरिभक्तपरायण आमचे वैभव महाराज. रात्री ज्यांचं कीर्तन आपण श्रवण केलं ते हरिभक्तपरायण रोहिणीताई महाराज हे ना. नंतर आमच्या अर्चनाताई हरिभक्तपरायण गावंदेताई, नंतर आपण सगळ्या माता भगिनी, आपण सगळे ज्येष्ठ नागरिक. कारण हे काही टेप रेकॉर्ड नसते, इथे कॅसेट टाकलं म्हणजे ते वाजत राहतं असं होत नाही. याला श्रोत्याचे आशीर्वाद लागतात. तुम्ही संत माझ्या कडा दिठीचा कराला बहुडा तरी तुम्हा मान एवढा होईल मी. वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते नव्हे, श्रोता दुश्चित्री वितळे मांडला रसू ज्ञानोबा म्हणतात. म्हणून बसलेली मंडळींनी एकाग्र चित्ताने तुम्ही म्हणाल पंधरा मिनिटं करा, आपण पंधरा मिनिटात थांबू. तुम्ही म्हणाल चार वाजेपर्यंत करा, तोही करू. पण जोपर्यंत तुम्ही जी ऐकण्याची मनस्थिती आहे तोपर्यंत मी बोलणार. मी अधिक बोलू शकत नाही, मी पाठ सांगणारा माणूस आहे. म्हणजे आमचे विद्यार्थी पाठाला माझ्याकडे बोलतात, मला रिस्पॉन्स देतात, प्रतिसाद देतात, तोपर्यंत मी बोलू शकतो. विद्यार्थी इकडे तिकडे बघायला लागले की मी जे विठ्ठल करणार. त्यामुळे आता तुम्ही काही माझे विद्यार्थी नाही, मी तुमचा शिक्षक नाही, पण आता बाबांनी मला उभं केलं कीर्तनाला, काल्याच्या कीर्तनाला उभं केलं म्हटल्याच्या नंतर कीर्तनापुरता असा भाव ठेवा, तुम्ही माझे विद्यार्थी आहेत, मी तुमचा शिक्षक आहे. नंतर तुम्ही सांगा, मी ऐकेन. पण आतापर्यंत जे दहा वीस मिनिटं अर्धा पाऊण तास आपल्याकडे आहे तोपर्यंत थोडा प्रतिसाद द्या. मधलं भजन आलं की हाताने टाळी वाजा आणि कीर्तन भक्तीचा आनंद घ्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मी बोलून गेलो, आपलं चित्र चरित्र नसतं, मग आपलं चित्र असतं, विचित्र असतं. फार झालं तर चित्र विचित्र असतं, पण चरित्र नसतं. मग चरित्र भगवंताचं किंवा भगवत मान्य संतांचं असतं. पण कृष्ण परमात्माने जसा गोवर्धन करंगळ उचलला ना तसा उचलून दाखवू मग कर, शक्य आहे का ते? नाही. तो म्हटला पण, म्हणलं पण काय? तो म्हटलं पण नाही, दोन केलं तर बिघडलं काय? म्हणलं काहीच हरकत नाही.
पण भगवान श्रीकृष्ण यमुनेच्या डोहामध्ये निघणारा कालिया सर्प त्याच्या फण्यावर नृत्य करतात. तसं तू करून दाखवलं तर काय हरकत नाही, तू तर झुरळ किंवा पाळ निघली तरी उड्या मारतो. म्हणून देवाचं चरित्र आपल्याला शक्य नाही. मग काय करायचं? फक्त उच्चार करायचा. चरित्र ते उच्चारावे. केले देव गोकुळी ते तो ती ते हे सर्वनाम आहे. माधव गोपाल हे नाम आहे. मग चरित्र ते म्हणताना दूरदर्शकाचे सर्वनाम आहे. जे देवी गोकुळ की भगवान श्रीकृष्णाचा अवतार तब्बल सव्वाशे वर्षाचा आहे, म्हणजे एकशे पंचवीस वर्ष. देवाने तीन ठिकाणी चरित्र केलं. देवाने अकरा वर्षे चरित्र केलं पहिला ठिकाण, अकरा वर्षाचा एक गट, सतरा वर्ष दुसरं स्थान आणि सत्त्याण्णव वर्ष तिसरं स्थान. किती झालेत गट? अकरा, सतरा, सत्त्याण्णव. एकदा बोलाल आपण. एक अकरा, धन्यवाद. दोन सतरा आणि तीन सत्त्याण्णव. बेरीज करा, सव्वाशे भरतात, एकशे पंचवीस. अकरा वर्षे देवाने चरित्र गोकुळामध्ये केलं, सतरा वर्षे देवाने चरित्र मथुरेमध्ये केलं आणि सत्त्याण्णव वर्ष भगवान श्रीकृष्णाने चरित्र द्वारकेत केलं. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, गड्यानो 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 राजा तीरदारा, गड्यानो राजा तीरदारा.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला शबा धन्यवाद.
काल्याचं कीर्तन आताच जस्ट संपलंय आणि आता जेवायला सुरुवात केली. मला पण थोडी सर्दी झाली. गाव गा- गावाकडे आल्यानंतर जरा पाणी बदल होतो. इकडे जेवणाची सोय आहे. इकडे या साईडला जेवण वगैरे बनवतात. काल्याचं कीर्तन आताच संपलं. आता जेवण वगैरे करून आता आलोत आम्ही घरी. तर या काल्याच्या कीर्तनाविषयी सांगणार आहेत मामा थोडक्यात की किती वर्ष झाले, कधीपासून सुरुवात झाली ते.
आता कमीत कमी आमची तरी आज चौदा वर्ष चालू आहे.
हा,
दररोज चौदा वर्षामध्ये तीन दिवसाचा कार्यक्रम आमचा असतो. हरिपाठ, प्रवचनं असतात, काकडा आरती असते. अशा पद्धतीचा हा चौदावा वर्ष आहे.
दरवर्षी असतो.
दरवर्षी तीन दिवसाचा कार्यक्रम अगदी मोठ्या उत्साहाने पार पडतो.
हा
तिसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन संपतं.
हा
दुसऱ्या दिवशी पालखी असते. पहिल्या दिवशी सत्यनारायणची पूजा असते. सर्व वातावरण म्हणजे गावातील सर्व माहेरवसनी असतील किंवा तरुण मंडळ बाहेर कुठे सर्व्हिसला असतील, ते सर्व एकत्र येऊन हा मोठ्या प्रेमाने अगदी कार्यक्रम पार पडत असतो.
हम्म हा. आणि इकडून कु- आपला कुठून कुठून लोक येतात?
कर्जत, खालापूर, सुधागड,
हा, एक तर माऊली होत्या त्या कुठून, अ, या- आपला संभाजीनगरवरून आलेल्या ना?
पेणमधून, हा संभाजीनगर, पुण्यावरून कीर्तनकार वगैरे बाहेरचे असतात सगळे, पुणा, सातारा त्या साईडचे असतात.
हा हा हा
भरपूर लोक तिकडे येतात प्रवचनासाठी, कीर्तनासाठी.
हा
आणि सगळे महिला मंडळ वगैरे सगळे एकत्र होऊन पोरं बाळं आनंदात अगदी हा उत्सव अगदी तीन दिवसाचा पार पडतो.
हा
अशा पद्धतीचा कार्यक्रम अजूनपर्यंत चालूच आहे म्हणा. चौदा वर्ष हा आहे, याच्या पुढे पण चालू आहे.
हा आणि याच्या पुढे पण चालू राहील.
हा.
कारण तरुण मंडळ जे आमचे सगळे एकत्र आहेत.
हा.
खर्चाचं नियोजन आम्ही आमच्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने करतो आणि बाहेरची लोक पोरं असतात, तरुण मंडळ जेवढे बाहेर आहेत, सर्व्हिसला कुठे असतात, ते त्यांच्या पद्धतीने ते त्यांचं नियोजन करतात.
हम्म. हा. हम्म. हम्म.
ते प्रत्येकाचा खर्च प्रत्येकाने अलग अलग करून त्यांच्या पद्धतीने ते करतात.
हा.
माहेर वसणी असतात त्या काही खर्च करतात त्यांच्या पद्धतीने, काय लागणाऱ्या वस्तू कमी पडणाऱ्या अशा पद्धती.
हा.
असं सगळा खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम अगदी तीन दिवसाचा मजामध्ये पार पडतो.
हम्म. ते आता मी पण आता दोन दिवस होतो इथे, तर मला पण खूप भारी वाटलं, एकदम समाधान भेटलं. कीर्तन ऐकला, परत भजन होता रात्रीचं, परत सकाळची आरती होती, काल्याचं कीर्तन आणि जेवणाची वगैरे एकदम उत्तम सोय केली होती.
जागर भजन आणि दोन तीन दिवसात मी तर दोन दिवस झोपतच नाही. काकड आरती, भजन, रात्रभर जागर भजन.
हा. जागरण.
बाहेरचे लोक पण असतात त्याच्यामध्ये सहभागी जागर माझ्यामध्ये सगळं जातं.
हा. हा.
तीन दिवसाचा कार्यक्रम.
तर हा आता तीन दिवसाचा कार्यक्रम आता पार पडला आमचा. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.